नवरा, बायको आणि 3 मुलं. बीड जिल्ह्याच्या मोरगावातलं हे कागदे कुटुंब सर्वसामान्य लोकांसारखंच आयुष्य जगणारं. पण गेल्या 7 वर्षांपासून या कागदे कुटुंबासोबत जे घडत होतं ते चक्रावणारं होतं. गेल्या 7 वर्षांमध्ये या कुटुंबातल्या 3 जणांचा झोपेमध्ये अचानक मृत्यू झाला. या मृत्यूमागचं कोणतंही कारण समोर न आल्यामुळे कागदेंचे नातेवाईकही घाबरले होते. नवरा आणि आपल्या 2 मोठ्या मुलांना गमावल्यानंतर anita kagde आपला लहान मुलगा गजाननची खूप काळजी घेत होत्या. पण गजानन जन्मल्यापासून सारखाच आजारी पडत असल्यानं अनिता चांगल्याच घाबरून गेल्या होत्या. आपला नवरा आणि 2 मुलांप्रमाणे आपल्याला गजाननला गमवायचं नाही यासाठी त्यांचा सगळा आटापिटा सुरू होता. पण गजाननच्या आजारपणाचं काही केल्या कारण सापडत नव्हतं. अखेर डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतर गजाननच्या आजाराचं निदान झालं. गजानन वाचला. हो, वाचलाच, कारण गजाननला झालेल्या आजारामुळेच त्याचे वडील आणि 2 भावंड अचानक दगावली होती. पण योग्य वेळी गजाननवरती उपचार झाल्यामुळं मोठा अनर्थ टळला. कागदे कुटुंबातल्या 3 जणांचा बळी नक्की कसा गेला, त्यांना झालेल्या आजाराचं गूढ कसं उकललं आणि या आजारातून गजानन कसा वाचला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. वडील बंकट कागदे आपली बायको anita कागदेसोबत बीड जिल्ह्यातल्या मोरगावमध्ये राहत होते. त्यांचा शेतीचा व्यवसाय होता. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. बंकट आणि अनिता यांना पहिला मुलगा झाला. त्याचं नाव समर्थ. समर्थची तब्येत जन्मापासून एकदम ठणठणीत. इतर लहान मुलांप्रमाणेच कधी झालीच तर सर्दी नाहीतर ताप, पण त्याशिवाय त्याला कसलाही वेगळा त्रास नव्हता. पण 2015ला एका संध्याकाळी 5च्या दरम्यान समर्थ खेळून घरी आला आणि घरात येऊन झोपला. मग 2 मिनिटांनी आई त्याच्या अंगावर पांघरून टाकायला गेली तेव्हा समर्थचं शरीर थंड पडलं होतं. त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हे ऐकून कागदे कुटुंबियांना मोठा धक्काच बसला. समर्थला नक्की झालं काय? अचानक त्याचा मृत्यू कसा झाला याचं कोडं काही सुटलं नाही. अनिता आणि बंकट मुलाच्या मृत्यूमुळे पार खचून गेले. समर्थच्या मृत्यूनंतर 6 महिन्यांनी दुसरी मुलगी भाग्यश्री आणि 2018मध्ये गजाननचा जन्म झाला. गजाननच्या जन्मानंतर 2 महिन्यांनी पुन्हा एक विचित्र घटना घडली. बंकट कागदे रात्री जेवण करून झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिता त्याला उठवायला गेली, पण बंकटनं काहीच प्रतिसाद दिला नाही. त्याचा झोपेतच मृत्यू झाला होता. बंकटलाही काही त्रास नव्हता. रात्री झोपण्याआधी तो चांगला ठणठणीत होता. पण त्याचा मृत्यू झाल्यानं अनिता यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांचं मन सुन्न झालं होतं. मुलाच्या जाण्याच्या दुःखातून सावरत असतानाच त्यांना पती गेल्याचा आघात सहन करावा लागला. मनाचा हिया करून त्यांनी स्वतःला कसंबसं सावरलं. कष्ट करून त्या आपल्या मुलगी भाग्यश्री आणि 2 महिन्यांच्या गजाननला सांभाळत होत्या. असेच दिवस सरले. अनिता परिस्थितीचा स्वीकार करून तिला तोंड देत होत्या. पण पतीच्या मृत्यूनंतर 3 वर्षांनी पुन्हा एक आघात त्यांच्यावरती झाला.
अनितांची मुलगी भाग्यश्री रात्री झोपली होती. अचानक झोपेतच तिनं आई म्हणून जोरात हाक मारली. अनिता तिच्याजवळ गेल्या, तिला उठवायचा प्रयत्न केला, पण भाग्यश्री सुद्धा त्यांना सोडून गेली होती. आता मात्र अनिता यांना हे सगळं सहन होत नव्हतं. आपल्यासोबत हे सगळं काय होतंय, आपली माणसं आपल्याला सोडून का जाताय, यानं अनिता चांगल्याच हादरल्या होत्या. जवळपास 7 वर्षामध्ये त्यांच्या घरातल्या 3 जणांचा झोपेतच अचानक मृत्यू झाला होता. पण त्यांच्या मृत्यूमागचं गूढ काही उलगडत नव्हतं. या तिघांचा मृत्यू अचानक झाल्यानं त्यांच्या मृत्यूचं कोणतंही कारण कळलं नव्हतं. आता अनिता यांना फक्त आपला धाकटा आणि शेवटचा मुलगा गजाननचा आधार होता. गजानन जन्मापासूनच सारखा आजारी असायचा. महिन्या दोन महिन्याला त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागायचं. त्याला श्वास घेताना धाप लागायची, सारखा ताप यायचा. अनिता यांना काही केल्या आपल्या मुलाला वाचवायचं होतं. जे त्याच्या वडील आणि भावंडासोबत झालं ते त्याच्यासोबत होऊ नये म्हणून त्या सगळे प्रयत्न करत होत्या. त्याच्यावरती उपचार करण्यासाठी हॉस्पिटलच्या पायऱ्या झिजवत होत्या. त्याच्या या आजारामागचं नक्की कारण काय याचा शोध त्या घेत होत्या, पण त्याचं उत्तर त्यांना काही मिळत नव्हतं. फेब्रुवारी 2025 मध्ये गजाननला खूप त्रास व्हायला लागला. 3 फेब्रुवारीला अनिता यांनी त्याला बीडच्या नारायण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तेव्हा त्यांनी डॉक्टरांना पती आणि मुलांच्या मृत्यूबद्दल सांगितलं. मग डॉक्टरांनी काही टेस्ट केल्या. गजाननचा ECG report तपासल्यावरती त्यात अनियमितता आढळली. मग बीडच्या डॉक्टरांनी वांद्र्यातल्या होली फॅमिली हॉस्पिटलशी संपर्क केला. अनिता आणि त्यांच्या भावांना गजाननला होली फॅमिली हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. डॉक्टर यश लोखंडवाला यांनी गजाननच्या काही टेस्ट केल्या, तेव्हा गजाननला असलेल्या अत्यंत दुर्मिळ अशा आजाराचं निदान झालं. गजाननला long QT syndrome नावाचा हृदयाशी संबंधित आजार असल्याचं त्याच्या टेस्टवरून आढळून आलं. इतकंच नाही तर हा आजार अनुवंशिक असल्यामुळेच गजाननचे वडील आणि भावंडांचा मृत्यू झाल्याचा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला. आता कागदे कुटुंबियांना झालेला हा दुर्मिळ आजार आहे काय? तर long QT syndrome हा एक हृदयाशी संबंधित आजार आहे, ज्यामध्ये हृदयाची विद्युत संदेशवहन प्रणाली म्हणजेच कार्डियाक कंडक्शन सिस्टीम बिघडते. ही सिस्टीम हृदयाच्या कक्षांना आकुंचन आणि शिथिल करण्यासाठी काम करते. यामुळे हृदयाला योग्य प्रकारे रक्ताचा पुरवठा होतो. पण लॉंग क्यूटी सिंड्रोममुळे हृदयाची लय बिघडते, दोन हार्टबीटमधलं अंतर वाढतं. यालाच ॲरिदमिया असं म्हणतात. थेट हृदयाशी संबंधित असलेला हा आजार असल्यामुळं यांना जीवाचा धोका संभवतो. पण हा आजार फसवा आहे. या आजाराची लक्षणं काही जणांमध्ये दिसतात तर काही जणांमध्ये दिसत नाही. यामुळेच या आजारामध्ये अचानक मृत्यू संभवतो. आता लॉंग क्यूटी सिंड्रोमची लक्षणं काय आहेत? तर चक्कर येणं, अचानक बेशुद्ध पडणं, हृदयाच्या लयीतील बिघाडामुळं मेंदूला पुरेसं रक्त न मिळाल्यास झटके येणं, हृदयाचे ठोके कमी जास्त होणं ही या आजाराची लक्षणं आहेत.
गंभीर प्रकरणांमध्ये अचानक हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यूसुद्धा होऊ शकतो असं तज्ज्ञांचं मत आहे. पण long QT syndrome हा का होतो, त्याची कारणं काय आहेत? तर long QT syndrome जन्मजात असू शकतो किंवा जन्मानंतरही होऊ शकतो. हा आजार हृदयाच्या आयन चॅनल्सवरती परिणाम करणाऱ्या जनुकांमधील बदलांमुळे होतो. त्यामुळं हृदयाच्या विद्युत संदेशवहनामध्ये अडथळा येतो. हा आजार पालकांकडून त्यांच्या मुलांना जनुकांद्वारे होऊ शकतो. म्हणजेच हा दुर्मिळ आजार अनुवंशिक आहे असं सांगितलं जातं. पण हा आजार काही औषधांमुळेही होऊ शकतो. हृदयरोगावरील औषधं, अँटीबायोटिक्स, मानसिक आजारावरील औषधं, मेथाडोन सारख्या औषधांमुळे हृदयाच्या ठोक्यांमधलं अंतर वाढत जातं. यामुळं हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. मेंदूमध्ये अचानक रक्तस्राव होऊन झटका येऊ शकतो. हा आजार 2500 लोकांपैकी एकाला होऊ शकतो असं सांगितलं जातं. आता या आजारावरती उपाय काय आहे? तर long QT syndrome उपचार करण्यासाठी कार्डियाक सिम्पॅथेटिक डिनर्वेशन नावाची हृदयाची सर्जरी केली जाते. तसंच काही औषधांनी या आजारावरती उपचार केले जातात. बीडच्या गजानन कागदेवरती 25 फेब्रुवारीला कार्डियाक सिम्पॅथेटिक डिनर्वेशन सर्जरी झाली आणि 1 मार्चला त्याला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. गजानन वाचला कारण त्याला लॉंग QT सिंड्रोमची लक्षणं दिसत होती. त्याच्या वडिलांना आणि भावंडांमध्ये त्याची कसलीच लक्षणं नव्हती. त्यामुळं त्यांना असलेल्या या आजाराचं निदान झालं नाही आणि झोपेतच त्यांना आपला जीव गमवावा लागला. पण गजानन वाचला. पण तब्बल 7 वर्षांनी कागदे कुटुंबातल्या 3 मृत्यूमागचं गूढ उकललं आणि त्यामुळेच 7 वर्षांच्या गजाननचे प्राण वाचले. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.